नमस्कार, माझे नाव सिद्धार्थ दिलीप गायकवाड, गाव चिखले, तालुका वाडा, जिल्हा पालघर. तुमच्यासमोर विषय मांडतोय समाज सुधारक छत्रपती shivajimaharaj. अनेक माणसे वाघासारखे बोलतात, अनेक माणसे वाघासारखी चालतात, अनेक माणसे वाघासारखे कार्य करतात, परंतु या देशातील शेतकऱ्याला वाहक बनवण्याचे कार्य फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांचे विचार करतात. ज्या आईने आपल्या लेकराच्या काळजामध्ये स्वराज्याची ज्योत निर्माण केली, अशा शहाजीराजांच्या पत्नी महाराष्ट्राच्या आऊसाहेब, ज्या माणसाने शून्यातून स्वराज्याचं विश्व स्वप्न निर्माण केलं, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती shivajimaharaj. आणि तेच स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी स्वर्गात मांडायचे कार्य केले असे संभाजीराजे. तसे तुम्ही सर्व या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसले आहात. याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेल्या साडेतीनशे वर्षांपूर्वी छत्रपती shivajimaharaj व संभाजीराजे यांच्या विचारांना मान देऊन ज्या मर्द मावळ्यांनी स्वराज्यासाठी रक्त सांडलं त्या सर्व मर्द मावळ्यांना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करतो. अहो, तुम्ही कोणत्याही देशामध्ये जा, चीनमध्ये जा, जपानमध्ये जा, फ्रान्समध्ये जा, नाहीतर पाकिस्तानमध्ये जा, तुम्हाला ज्या देशामध्ये जाऊ वाटतं त्या देशामध्ये जा, त्या देशाचा इतिहास ऐका, वाचा आणि मला सांगा, असा एखादा महापुरुष, अहो असा एखादा महापुरुष की ज्या महापुरुषाचं गुणगान गात असताना त्याचा, त्याच्या आईचा, त्याच्या वडिलांचा, त्याच्या मित्रांचा एवढेच नव्हे तर त्याच्या सर्व परिवाराचा एक सगर जय जयकार केला जातो, असा शोधूनही तो महापुरुष तुम्हाला सापडणार नाही. आणि तोच महापुरुष या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला आणि त्याच महापुरुषाचं नाव आहे छत्रपती shivajimaharaj. अहो, ते उत्तर भारतातल्या कविभूषणला महाराजांचं कार्य कळलं आणि तो उत्तर भारतातून जगदीश्वराच्या मंदिरामध्ये येऊन महाराजांवरती काव्य करू लागला, कविता करू लागला. एके दिवशी एक गृहस्थ तिथे आला. त्याला पाहून कसा म्हणू लागला, कोण तुम्ही? कविभूषण. कुठून आलात? उत्तर भारतातून. कशासाठी आलात? शिवाजी महाराजांवर काव्य करायला, कविता करायला. अरे वा, एखादा गृहस्थ येतो, महाराजांवरती काव्य करू लागतो, कविता करू लागतो. मग अजूनपर्यंत किती कविता लिहिल्या? भरपूर. मग एखादी म्हणून दाखवता? ऐका. इंद्रजमी जंब पर वाडवस रंब पर रावणास रंब पर रघुपुन राज है, पौल भारी बाह पर शंभुरती नाह पर जोच हात दाह पर राम द्विज राज है, दावा द्रुमधुंड पर चित्ता मृगधुंड पर भूषण वितुंड पर तैतै मृगराज है, तेज तम तंस पर तंडगिमी तंस पर गोवलिच वंश पर शेर शिवराज है.
आणि समोरच्या माणसाला कविता इतकी आवडली, इतकी आवडली, इतकी आवडली की समोरचा माणूस कविभूषणला म्हणू लागला, पुन्हा म्हण, पुन्हा म्हणली, परत म्हण, परत म्हणली. आणि कविता म्हणून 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 कविभूषण वैतागून गेला आणि समोरच्या माणसाला म्हणू लागला, कोण तुम्ही? समोरचा माणूस म्हणाला, मी shivajimaharaj. अरे जितका वेळेला तू कविता म्हणणार होतो ना तितके लाख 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 मी तुला देणार होतो, कशाला कविता बंद केली? तसा कविभूषण महाराजांना म्हणू लागला, महाराज लाख रुपये मिळवण्यासाठी नाही तर लाख मोलाच्या माणसाचा सहवास मिळावा म्हणून म्हणून कविता केली. मित्रांनो, कविभूषण सारख्या कवींची कदर महाराजांनी केली तरच महाराष्ट्रामध्ये अनेक कवी लेखक उदयास आले, तयार झाले. अहो, आज आपण जातीपातीमध्ये भांडण लावत बसलो होतो आणि शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जातीपातीला थारा नव्हता हो. साऱ्या जातीची साऱ्या धर्माची माणसं स्वराज्यासाठी कुर्बान होत होती. अहो बघा ना, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, धनगर, रावी, साली, माली, हिंदू, तेली, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बौद्ध, सगळी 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 माणसं महाराजांनी जात ही स्वराज्यामध्ये ठेवली नाही. साऱ्या जातीची माणसं महाराजांनी स्वराज्यामध्ये घेत होती. अहो बघा ना, महाराजांनी साम्राज्य विस्तार करताना साऱ्या जातीच्या माणसांना स्वराज्यामध्ये घेतलं होतं. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगत आहोत. ज्ञान, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये नकळतपणे प्रगतीची किरण गाठत आहोत मित्रांनो. पण एवढं करून सुद्धा समाजाचा विस्तार आपल्या होत आहे, परंतु आपल्या विचारांचा विस्तार कधी होणार हा खूप मोठा प्रश्न आहे. अहो मला एवढंच सांगा तुम्ही की महाराजांच्या साम्राज्यामध्ये एका तरी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे का? नाही हो. परंतु आज वारंवार आत्महत्या या होतच आहेत. अहो ज्या वेळेला युद्ध व्हायची, लढाया व्हायच्या, जे जे मावळे मृत्युमुखी पडायचे त्यांच्या घरच्यांची सर्व जबाबदारी छत्रपती shivajimaharaj स्वतःच्या खांद्यावर घ्यायचे मित्रांनो. अहो शिवचरित्र आम्हाला काय शिकवते? आत्मविश्वास बाळगा, निर्णय घ्यायला घाबरू नका, संकटांना घाबरू नका, चांगले विचारांची माणसं निवडा. शिवचरित्र आम्हाला शिकवते माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी मिळालेलं एक आश्वासन आहे ते शिवचरित्र. आपल्या साऱ्या जीवनाचं सार या शिवचरित्रामध्ये आहे. अहो समाज सुधारक छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. अहो समाजाचा उद्धार करते छत्रपती शिवाजी महाराज आहेत मित्रांनो.
अनेक विषय असतात. महाराजांबद्दल आपल्याला खूप काही माहिती आहे. महाराजांनी लढाया केल्या, अहो पण लढायाच्या बाहेर देखील महाराजांनी शेतीचा विस्तार कसा करावा याचं ज्ञान शिवाजी महाराजांनी लोकांना पोचवले, शेतकऱ्यांना पोचवले. शेतीविषयक नवनवीन तंत्र महाराजांनी लोकांसमोर मांडले, त्याचे ज्ञान त्यांना दिले. लढायासोबतच महाराजांनी शेतीचा विकास कसा होईल याचे नवनवीन तंत्र महाराजांनी लोकांपुढे मांडले. समाजाचे उद्धारकर्ते छत्रपती shivajimaharaj होते, परंतु लढायापुरतेच आज आपण त्यांना पाहतोय. हो, परस्त्रीला माते समान मानणारा माझा राजा आजही अनेकांच्या मनामध्ये घर करून उभा आहे हो. अनेक वेळा महाराजांचे विचार हे केवळ डोक्यावरून चालले तो ते डोक्यात कधी येणार हा खूप मोठा प्रश्न आहे. अनेक स्पर्धांच्या माध्यमातून, नवनवीन विषयांच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करण्याचे काम या स्पर्धा करीत असतात. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून अनेक वेळा आपण अनेक माणसांसोबत जोडत असतो. मित्रांनो, समाजाचा उद्धार हा कसा होईल, त्या विचारांनी कसा होईल, हे विचार प्रत्येकाच्या मनामध्ये रुजवले पाहिजेत. एवढे बोलून मी माझ्या विचारांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.